नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Exam Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण इथे महत्त्वाची पोलीस भरतीबद्दलची जे की मुंबई पोलीस शिपाई भरती 2021ची जी झाली होती, तर त्याच्यामध्ये किती विद्यार्थी शॉर्टलिस्ट झालेले होते आणि त्याच्यानंतर जो कट ऑफ आहे तर तो कट ऑफ काय लागलेला आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. कॅटेगरीनुसार ओपन, OBC, EWS, ST, SC कॅटेगरीचे जे काही कट ऑफ लागलेले आहे तर ते कट ऑफ मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मित्रांनो, त्याच्या पहिले तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल किंवा इतर कुठल्याही सरळ सेवेची भरतीची तयारी करत असाल तर प्लीज आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, कारण की अशाच येणाऱ्या नवीन व्हिडिओबद्दल अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. मित्रांनो, इथं जर पाहिलं तुम्ही तर हे परिपत्रक आहे 9 तारखेला आलेलं तिसऱ्या महिन्यात 2024, ज्या विद्यार्थ्यांना इथे डायरेक्ट नियुक्ती देण्यात आलेली आहे तर अशा विद्यार्थ्यांचे मी तुम्हाला इथे मार्क सांगणार आहे. जे विद्यार्थ्यांचे मेडिकल झालेले आहे, त्याच्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना अपॉइंटमेंट लेटर आलेलं आहे तर अशा विद्यार्थ्यांना जे बोलवण्यात आलेलं आहे तर अशा विद्यार्थ्यांची इथे मी तुम्हाला नाव सांगणार आहे किंवा अशा विद्यार्थ्यांचा जो कट ऑफ आहे तर तो काय लागलेला आहे, किती टॉपर आहे किंवा किती कमी असलेल्या मार्क असलेल्या विद्यार्थ्यांना इथे बोलवण्यात आलेलं आहे तर तेही मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. ही जर PDF पाहिली मित्रांनो तर 14 पेजेसची PDF आहे आणि ही PDF मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेली आहे. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन होऊ शकता. मित्रांनो, इथं एक बेसिक माहिती दिलेली आहे जे की तुम्ही वाचून घेऊ शकता. याच्यामध्ये जे विद्यार्थ्यांनी इथे पात्र झालेले होते त्यांनी सोबत काय न्यायच्या गोष्टी आहेत आणि त्याच्यानंतर किती टप्प्यामध्ये इथे विद्यार्थ्यांचे <clears throat> व्हेरिफिकेशन झालेले आहे तेही सांगितलेले आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांनी मुंबईमध्ये फॉर्म टाकलेले असतील मुंबई शिपाईसाठी तर अशा विद्यार्थ्यांसाठी इथे एक चांगली संधी आहे, कारण की ते कट ऑफ जर पाहिला तुम्ही तर कट ऑफ इथे सांगितल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की कट ऑफ एवढा कमी लागला होता का. तर मित्रांनो, इथे पाहू शकता तुम्ही कॅटेगरीनुसार जर पाहिलं तर टॉपर जर बघितला तर तुम्ही टॉपर इथे 134 मार्कचा जो आहे तर तो टॉपर आहे आणि 134मध्ये त्याला जे आहे तर ते रिटर्नमध्ये म्हणजेच लेखीमध्ये 82 होते आणि फिजिक्समध्ये 47 आणि त्याला NCC क्रेडचे 5 मार्क जे आहेत तर ते भेटलेले आहेत. तर हा इथे टॉपर आहे मित्रांनो. त्याच्यानंतर इथे कॅटेगरीनुसार जर पाहिलं तुम्ही तर सर्वात पहिले ST कॅटेगरीचा जर पाहिलं तुम्ही तर ST कॅटेगरीचा 119चा टॉपर जो आहे तर तो 119चा टॉपर आहे आणि 108वर जो आहे तर ती ST कॅटेगरीची कट ऑफ जी आहे तर ती इथे लागलेली आहे. तुम्हाला दाखवतो एका एका सेकंदामध्ये. मित्रांनो, इथे दुसऱ्या पेजेसवरच आहे बघा, किंवा तुम्ही स्वतःहून पण चेक करू शकता की हे बघा <clears throat> general कॅटेगरीचे ST कॅटेगरीचे 3 विद्यार्थी आहेत तिथे मला दिसलेले. त्याच्यामध्ये ST कॅटेगरीचं बघा 1998 डेट ऑफ बर्थ आहे, 77 रिटर्नमध्ये आहेत, 34 ग्राउंडमध्ये आहेत आणि 111 जे आहे तर ते मार्क त्याला आहेत. तर त्याच्यानंतर दुसरा अजून ST कॅटेगरीचा पाहिला तर हा 84चा जे की प्रोजेक्टेड अफेक्टेड आहे, प्रोजेक्ट अफेक्टेड आहे म्हणजेच अर्थक्विक अफेक्टेड आहे. तर ह्याच्यामुळे याचा जो कट ऑफ आहे तर तो 84 लागलेला आहे. इथे पाहू शकता तुम्ही.
84. त्याच्यानंतर दुसरा पाहिला ST कॅटेगरीचा, तर हा ST category पाहू शकता तुम्ही 111 ओपन फिमेल महिलाचा जो आहे तर तो ST कॅटेगरीचा 111 जे आहे तर ते फिमेलचा कट ऑफ इथे लागलेला आहे असं आपण म्हणू शकतो. त्याच्यानंतर फिमेल 108, हे बघा 111 टॉपर आहे आणि 108 ST कॅटेगरीचा जे आहे तर ते फिमेलचा स्कोर आहे, पाहू शकता. त्याच्यानंतर असंच तुम्ही कॅटेगरीनुसार जर पाहिलं मित्रांनो तर बरेच इथं विद्यार्थी असे आहेत की ज्यांचे मार्क कमी आहेत. टॉपर जर पाहिला तुम्ही तर 115, कॅटेगरीनुसार जर पाहिलं तर 108 कॅटेगरीचा ST कॅटेगरीचा प्रोजेक्ट अफेक्टेड जर बघितलं तर 108 जो आहे तर तो ST कॅटेगरीचा कट ऑफ इथे लागलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना 108 मार्क असतील तर असे विद्यार्थी इथे पात्र राहिले असते. ज्या विद्यार्थ्यांना बघा ओपनचा एक्समॅनचा ST कॅटेगरीचा ओपनचा एक्समॅनचा इथे 119 आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना 119 110 मार्क पडलेले आहेत तर अशा विद्यार्थ्यांचे 100% इथे सिलेक्शन जे आहे तर ते झालेलं आहे, मग तो कुठल्याही कॅटेगरीचा का असेना. तर मित्रांनो ST कॅटेगरीचा झाल्याच्या नंतर इथे ओपनचा पण पाहू शकता तुम्ही, इथे ओपनचा जो कट ऑफ आहे तर ओपनचा कट ऑफ इथे 123 एक्समॅन, 123 एक्समॅन आहे. आणि ओपनचा जनरलचा जर पाहिला तुम्ही तर ओपनचा एका सेकंदामध्ये बघूत आपण की कट ऑफ जो आहे तर तो काय लागलेला आहे. ओपन मित्रांनो हा व्हिडिओ खूप मोठा होईल कारण की बऱ्याच कॅटेगरीनुसार इथे कॅटेगरीनुसार यांनी इथे सिलेक्टेड लिस्ट दिलेली नाही आहे. तर मित्रांनो याच्यावरून एक तुम्हाला अंदाज येऊन गेलेला असेल की ज्या विद्यार्थ्यांना लेखीमध्ये 100 आउट ऑफ ज्या विद्यार्थ्यांना 70 किंवा 75 जवळपास 60 ते 70च्या रेंजमध्ये ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत लेखीमध्ये आणि त्याच्यानंतर 45 ते 47च्या रेंजमध्ये ग्राउंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत तर अशा विद्यार्थ्यांचे इथे सिलेक्शन झालेलं आहे. तर मित्रांनो या भरतीमध्ये जी 2024ची भरती आलेली आहे तर या भरतीमध्ये तुम्हाला किती मार्क असायला पाहिजे जेणेकरून तुमचं इथे सिलेक्शन होऊ शकतं. तर मित्रांनो पेपर लेखी हा खूप सोपा असतो. आता अंदाजे या इकडला जर कट ऑफ पाहिला तुम्ही तर ज्या विद्यार्थ्यांना हा मुंबईचा पेपर होता तर 2023चा जो मुंबईचा पेपर होता तर तो टफ होता, कारण की जागा भरपूर होत्या, जवळपास 7000 समथिंग जागा होत्या. तर यावेळेस जागा ज्या आहेत तर ते 2500च्या जवळपास जागा आहेत. तर मित्रांनो इथं जो आहे तर तो कट ऑफ हा टफ जाऊ शकतो. तर मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांची तयारी इथे ग्राउंड आउट ऑफ आहे आणि लेखीमध्ये त्यांना 60-70 मार्क पडत असतील तर अशा विद्यार्थ्यांना इथे सिलेक्शन होणं काही मुश्किल नाही. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी मुंबईमध्ये फॉर्म भरले आहे तर अशा विद्यार्थ्यांनी ग्राउंडकडे तसेच लेखी परीक्षेकडे लक्ष देऊन जर केले तर त्यांचं सिलेक्शन इथे 100% होऊ शकतं. कॅटेगरीनुसार जर पाहिलं तुम्ही तर ओपनचा कट ऑफ जो आहे तर कॅटेगरीनुसार पाहिलं जर आपण ओपनचा कट ऑफ हा ओपनचा कट ऑफ 170च्या जवळपास, सॉरी 170 म्हणतोय, 120 एवढा जो आहे तर तो ओपनचा कट ऑफ इथे लागलेला आहे आपण असं म्हणू शकतो. त्याच्यानंतर ओपन झाल्याच्यानंतर EWSचा कट ऑफ जो आहे तर तो कमी लागलेला आहे, 100 ते 105च्या रेंजमध्ये इथे जो आहे तर तो EWSचा कट ऑफ लागलेला आहे. OBCचा कट ऑफ जो आहे तर तो OBCचा कट ऑफ EWSपेक्षा जास्त आहे थोडा, 110 ते 112च्या रेंजमध्ये जो आहे तर तो कट ऑफ इथे लागलेला आहे OBCचा. SC कॅटेगरीचा जर कट ऑफ पाहिला तुम्ही तर SC कॅटेगरीचा कट ऑफ जो आहे तर तो SC कॅटेगरीचा कट ऑफ 90 ते 95च्या रेंजमध्ये इथे लागलेला आहे. आणि ST कॅटेगरीचा कट ऑफ जो आहे तर तो ST कॅटेगरीचा कट ऑफ हा नियर अबाउट ST category SC कॅटेगरीच्या जवळच आहे, 95 90 ते 95च्या रेंजमध्ये SC STचा कट ऑफ जो आहे तर तो लागलेला आहे. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच नवीन व्हिडिओबद्दल जर तुम्हाला अपडेटेड राहायचं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनलवर जॉईन व्हा. ही जी PDF आहे तर ही PDF तुम्हाला तिथे मिळून जाईल. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.